सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. शहापूर पोलीस ठाणे इथं चोपडे यांच्या राहत्या घराचं कुलूप तोडून घरफोडी करून तिजोरीमधून लाखो रुपयांचे दागिने जबरी चोरी करण्याचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद झाल्यावरून पोलिसांनी याकामी चौकशी सुरू केली असता पोलिसांनी संशयावरून आरोपी प्रल्हाद विठ्ठल कवठेकर राहणार तारदाळ आणि उदय श्रीकांत माने राहणार यड्राव यांना अटक करून त्यांच्याकडे तपास केला. त्याप्रमाणे पोलिसांचे रिमांड रिपोर्ट आणि प्रसारित माहितीनुसार प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने यांच्याकडून इतर अनेक घरफोडी, जबरी चोरी यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीला येऊन प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने यांच्याकडून चोपन्न लाख सात हजार रुपयांचे दागिने हस्तगत करून त्यांना शहापूर पोलीस ठाणे इथं चोपडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर चारशे आठ दोन हजार पंचवीसमध्ये अटक करून इचलकरंजी इथल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर केलं असता कवठेकर आणि माने यांना सुरुवातीला न्यायालयानं पोलीस कोठडी, त्यानंतर न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. यावेळी आरोपी प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने यांच्या वतीनं ॲडव्होकेट लाझिम मुजावर आणि ॲडव्होकेट अजय मांढरे यांनी जामीन अर्ज दाखल केला. त्यावर सरकार पक्षानं आणि पोलिसांनी जोरदार हरकत नोंदवली. यावर आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट लाझिम मुजावर आणि ॲडव्होकेट अजय मांढरे यांनी न्यायालयात काम पाहिलं. प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने यांच्या वतीनं ॲडव्होकेट लाझिम मुजावर, ॲडव्होकेट अजय मांढरे यांनी जामीन अर्ज दाखल करून न्यायालयात युक्तिवाद केला असता न्यायालयानं ॲडव्होकेट लाझिम मुजावर आणि ॲडव्होकेट अजय मांढरे यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने यांना सशर्त जामीन मंजूर केला आहे.